नमस्कार मंडळी.
तर आम्ही गेलो होतो ताई सिल्लोडला आणि समूला असं तयार करून नेलं. बघा कसं वाटतोय तिचा ड्रेस.
हा, आणि तिला घेऊन जाहिरातीला गेलतो आम्ही आज पहिल्या वेळेस.
पहिल्या वेळेस गेलतो, पण मग घरी बसून बी काय असं वाटतं दोन पैसे येईल. तर आज मी, सोनूचे पप्पा, सोनू आणि आमची जाऊ बैलाने ता हा सीता, ता एवढे जण गेलो होतो.
सीता.
तिनं तिथं मुलगी सांभाळली आणि आम्ही एक तासभरात जाहिरात करून घरी आलो. आणि आज बघा स्वामिनीला भेटायला कोण कोण आलेले. ह्या सोनूज पप्पाच्या बहीण आहे आणि ह्या त्यांच्या दोन मुली.
आणि ती माझ्या मित्राची मुलगी आहे पलीकडची.
हा
काय नाव आहे बाळा तुझं? पल्लवी. माझे वर्गमित्र आहे, त्यांची मुलगी आहे. तर तिला नवरदेव पाय एखादा.
नका हो, सोनूचे पप्पा, तिला लय
या नवरदेव पाहायची गरज नाही आजकाल आहे ना, कारण रांग लागू लागली नवरदेवाची, मुलीच भेटाना.
नाही, बरोबर आहे. आमची दादाजी
घरी गर्दी होईना आहे ना. तर समूला
हा छान पिंक पिंक कलरचा ड्रेस आला आज.
हा
आवडला तुला? हातच लावू देत नाही आमची समोर ड्रेस घातल्यावर, एवढी मटकती, हात झटकून टाकतीये बघा.
वळवळ करते ती खाली टाकल्यावर जरा तिला वाटतं उचलून घ्याव. चाल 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 चाल. आणि टोपीन ते तर मॅचिंग मॅचिंग घातलं तो मस्त.
नाही टोपी तिची पहिलीच आहे, पण मग यांनी ड्रेस आणला त्याच्यावर मॅचिंग घालून दिली तर छानच राहिली ना.
हा,
सगळं पिंक पिंक झालं.
नंतर आम्ही त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढले. त्यांना आमचे व्हिडिओ खूप आवडते, त्यांचे खूप खूप धन्यवाद. ही माझी भाची आहे बघा, तिकडे राहते मुंबईकडं उल्हासनगर. आणि हा सगळा त्यांचा परिवार आहे बघा, किती छान परिवार आहे. ते आपले फॉलोअर पण आहे आणि माझा जिवलग मित्र गावातला, त्यांचे नातेवाईक आहे दाजी. आणि इकडे बघा ही समूकच काय रडू राहिली. आपलं बाळ घेतलं का बाई?
आम्ही नेतो म्हणलं बाळाला.
नाही ना नाही ना, नेत नाही नेत नाही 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 नाही. तर अरे बाळ घेतलं ना आपण,
नाही नेत बाई, नाही नेत. ते ते मग घेतलं ना, मोठ्या आईने घेतलं ना बाळ.
तर ताईनं बाळ घेतलं होतं ना, त्याच्यामुळे रडू राहिली ती.
नेऊ का बाई समोर, नेऊ का?
काऊन रडती बाई दीदी? तुला घेतलं होतं आत्यानं म्हणून का? तसंच करती ती, कोणी बी आलं तसंच करती. बस बस, रडू नको रडू नको रडू नको. अरे नाही नेत ते, रडू नको. अवघड झालं आता हे. तर घरी कोणी आलं ना तर डुग्गू बाळाला बिलकुल हात लावून देऊ राहिली. आणि तिची जर कधी मजाक घेतली की यांनी बाळ चालवलं म्हणून, तर लगेच रडायला लागते पहा.
द्या बरं कपड्याची द्या, सुट्टीच द्या आम्हाला.
जायचं बाई तुला आत्या संग.
हा.
घेऊ का घेऊ का घेऊ का? द्यावं द्यावं द्यावं.
घ्या बाई, घ्या तुमचं बाळ घ्या, समोर घ्या तुम्ही. नाही नेत आम्ही, नेत नाही, नाही नेत.
तर खूप छान वाटलं मला आज, डुग्गू एवढा जीव लावते आपली बाळाला. तर पाहुणे गेल्यावर मग शारदा काकू आल्या, तर तवा बी आम्ही तिची मजाक घेतली, तर पुन्हा लागली पहा रडायला.
नाही बाई, ते नाही घेत पटकन मी राहिले ते घेऊन चालले. काय नाही लागत आम्हाला.
जाऊ दे, नेऊ दे, नेऊ दे, नेऊ दे. काय झालं?
अरे नाही नेत ना बाळा ते.
चाल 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 बाई चाल, अर्धी ती राहिली, चाल.
चाल.
बरं ते पाहुणे आमची तसंच आहे. आता ते आलते ताईला बी नाही.
आणि इकडं चालू आहे आता दुपारचं जेवण पाच वाजता. सोनूच्या मम्मीचं काय खाऊ राहिली तू?
मी आज तुमचीच भाजी खाऊ राहिले आणि भाकर खाऊ राहिले. सांगते ताईला काय काय झालं नंतर.
हा, आणि इकडं शारदा काकूना स्वामिनीला खायला पा काय आणलं,
बाई
मक्काचे कणस कवळे कवळे. आणि याच्यात काय आहे काकू?
चवळी शेंगा तुळावर.
हा, आता बाळस येतं स्वामिनीला.
आरू पाय ना.
पाय काय आणलं त्या आईनं.
तुम्ही आरू नाही आणलाय ना बाई?
नाही, अरुण नाही, स्वामिनीलाच आणलं.
तू त्याला चांगलं बोलत आहे. मी चांगलं बोलत म्हणा आता.
तर thank you काकू, आम्ही खाऊन घेऊ, स्वामींनी नाही खाल्लं तर पहिलं तिला विचारू.
Thank you. बर बर. हा.
आणि आता वाजले पा संध्याकाळचे सहा.
सहा.
सोनूची मम्मीने मस्त जेवण वगैरे करून घेतलं आणि आता रात्री नऊला जेवण ती. आता स्वामिनीच्या रडाचा बी टाईम चालू होईन. हाय ना बाळा? तिच्या डोळ्यात झोप आहे. हास,
हा मग
चाल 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 पिल्लू, ए पिल्लू काय. तर आज आम्ही सिल्लोडला गेलो होतो ना, तर तिथले तुम्हाला फोटो दाखवतो मी. महालक्ष्मी आणि जे सामान राहतं डेकोरेशनचं, कोठ्या, मुखवटे सगळं त्यांच्याकडं उपलब्ध आहे. जर आजूबाजूच्या परिसरातलं कोणाला पाहिजे असन,
तर खरंच खूप छान आहे तिथं. म्हणजे आम्हाला पण घ्यायची होती बघा या वर्षी, पण आता आमचं घराचं काम चालू आहे. आम्ही आता पुढच्या वर्षी सगळंच नवीन घेणार आहे, मग खर्चाईत महालक्ष्मी
यंदा गरिबी गरिबीत करणार आहे आम्ही महालक्ष्मी.
पुढे या हॉलमध्ये मग पैसे येईन थोडेफार, तर मग सगळंच घ्यायचंय मला. कुठे तर लय छान आहे
हा, तर फोटो तुम्हाला काही दाखवतो आम्ही, दोन चार काढले होते ते पहा. आणि कोणाला शक्य असलं तर तिथं घ्या. भगतसिंग चौक, छत्रपती शिवाजी महाराजाच्या कमानीजवळ, सिल्लोड.
सिल्लोड. यांचं प्रेम बी दाखवा थोडस.
आणि हे बघा आपली समूह कशी पाती,
त्या पा त्या पा
तिला आता झोप येईल ग.
हा,
तर चला मग आपण हा ब्लॉग इथंच थांबू.
लाईक करा, कमेंट करा मग.
लाईक करा, कमेंट करा.
हा, हे काम तो इकडं रोज आता, हा एवढं ध्यानानं म्हणा जाय. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.